नमस्कार मित्रांनो, संदीप बॉक्सर यूट्यूब चॅनलला तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, सगळ्यात पहिले तुम्हाला गुड मॉर्निंग. तर मित्रांनो, काल पण माझा व्हिडिओ आला नाही, कारण की काल आम्ही विनायक भवन आम्ही आमचं असं मन झालं, आम्ही डायरेक्ट बाहेर गेलो. बाहेर म्हणजे कुठं, तर आम्ही ना काल वणीला गेलो होतो, सप्तशृंगी गडावर गेलो होतो. तर मित्रांनो, फुल एन्जॉय केला आहे. तिथलचा व्हिडिओ पण तुम्ही बघा. आज विनायक भाऊ सोडतीनच, शंभर टक्के सोडणार तर आहेच. तर आता भूमी मॅडम ह्या तर नाराज झाल्या, कारण की यांना घेऊन आम्ही गेलो नाही. का नाही घेऊन गेलो माहिती आहे का? तिथं धुकं वगैरे भरपूर असतं, या अंधारात हरवलं की त्या धुक्यात हरवलं बिरवलं तर मग काय करायचं, बरोबर ना? बघा कशी रुसून बसली ती. काय ग? आ ओय, काय झालं?
का आले असे माझ्याशी बोलायला तुम्ही? नसते आले तरी जमलं असतं, मला काही अडचण नाही.
का
नाही बोलले तुम्ही माझ्याशी तरी.
नाही बोलायचं तुझ्यासोबत? आ
नाही बोलायचं. नेलं का मला काय नेलं? स्वतः मस्त गाडीत बिडीत बसून आले. त्या ट्रे- छोटा ट्रॅक्टर होता काय ते.
मग छोटा ट्रॅक्टर नव्हता तो बाई, बग्गी होती, बग्गी. ते आपल्या पबजी मध्ये कशी बग्गी बग्गी असती तशी बग्गी होती. कळलं काय? आणि लय एन्जॉय केला, लय घोड्यावर बसलो, इकडं तिकडं फिरलो,
बस, नाही ऐक
लय एन्जॉय. हा हा हा, लय एन्जॉय आहे ना?
नाही ऐकायचं मला. कालपासून ऐकते मी एन्जॉय एन्जॉय एन्जॉय. नाही ऐक.
एन्जॉय भूमी, एन्जॉय केलाय तर केलाच म्हणणार ना मित्रांनो. काय खोटं सांगणार बरं, सांगा बरं तुम्ही. एन्जॉय भरपूर केलाय आणि एकदम मस्त वाटलं. आणि तिकडे गेल्यानंतर मित्रांनो, पहिले पण आम्ही तर थकलेले होतो.
खरं असतं माहितीये हे वॉशिंग मशीन तुला माहितीये का?
आमच्याकडून पासून एकशे पन्नास एकशे साठ किलोमीटर आहे. गपना, तुला नेलं नाही कशाला बोलते?
खरं असतं प्रेम अन लग्नानंतर काही दिवसात प्रेम संपून जातं.
प्रेम नसतं लग्नानंतर असं म्हणते, पाहिलं ना?
थोडे दिवसच लग्नानंतर प्रेम असतं.
काय अजून याच्यापेक्षा जास्त काय प्रेम करायचं सांगा तुम्ही? काय आता याच्यापेक्षा जास्त काहीला पाटकुळी घेऊन कुठं पण फिरायला घेऊन जाऊ मी?
हे
आ गाडीत टू व्हीलरवर गेलो होतो आम्ही.
गाडीत जायचं होतं काय? गाडीने गाडीने. हा, मग काय झालं?
मग काय झालं म्हणजे?
मग काय झालं? नेलं मला नाही ना?
नाही नेलं तुला.
हा बस, नेहमी असेच फिरता तुम्ही. मागच्या वेळेस गोव्याला गेले तेव्हा सुद्धा एकटेच गेले, मला नेलं का नाही नेलं?
नाही. थांब एक मिनिट, ही पिशवी साईडला ठेव बरं, नाही लोक म्हणजे त्याचं प्रमोशन करताय का?
<laughs>
हा ना, प्रमोशन प्रमोशन नाही करत आपण तसलं लवकर. प्रमोशन चांगले असेल त्याच गोष्टीचं करतो आम्ही. हा बोल.
चांगलं म्हणजे ती पिशवी काय वाईट होती का?
ती पिशवी वाईट नव्हती पण.
मुद्द्यावर या.
हा बोल.
नेलं का?
हा
याच्या दिवशी पण नाही नेलं मला, गोव्याला जात होतो त्या दिवशी पण नेलं का?
हा
नाही नेलं.
नव्हतं न्यायचं मला, मला तुला न्यायचंच नव्हतं. तुला कुठं कुठं फिरायला घेऊन जायचं साहेब? तर मित्रांनो, लग्न झाल्यानंतर आम्ही गोव्याला गेलो.
पिऊ, आपण जाऊ हा.
सगळ्यात पहिले मी तिला तिला कुठे घेऊन चालले, तिने येणार कुठं त्यासोबत सगळीकडे तिला मी घेऊन गेलो.
आपण ना सगळीकडे जाऊ आपण. आपण सगळीकडे जाऊ हा.
पण अजून तिची इच्छा काय माहिती आहे का, तिला अजून फिरलं पाहिजे आणि अजून फिरलं पाहिजे, याच्यापेक्षा जास्त कुठं फिरायला घेऊन जायला पाहिजे तुम्ही सांगा.
दुबईला जाऊ, दुबईला जाऊ आपण, दुबईला दोघी जण दुबईला जाऊ.
हां, दुबईला जायला पासपोर्ट लागतो.
माझ्याकडे सगळे आहे.
कुठे? हां सांग बरं आधार कार्डचा नंबर.
नंबर काय पाठ करून ठेवते का माणूस?
मग मी पाठ करून ठेवलंय.
नाही आहे माझ्याकडं आधार कार्ड आहे माझ्याकडं.
हा, आधार कार्ड नाही लागत तिथं, पासपोर्ट लागतो बाई. तिथं दुबईला जाऊन काय करशील असं म्हणशील काय सारखं सारखं? उंटावर बसलं तरी तुला उंट फेकून देईन. हा,
दुबईला उंट असतो ना.
मग दुबईला उंट असतो रा ते याच्यामध्ये.
जाईन मी, कुठं पण जाईन मी. तुम्ही मला सांग, तुम्ही मला नेता का फिरायला? नाही नेत ना, मग मला बोलू नका.
एकटी जाशील ना तू?
मी एकटी पिऊला घेऊन जाईन.
हा, एकटी जाऊन काहीच फायदा नाही भूमी तुझा.
हा
हा, तिथं जोडपं जातात, तुला त्या बुर्ज खलिफावरून खाली फेकून देत होतं घसरगुंडीसारखं, आहे का नाही?
का मी एकटी जाईन मग मी आणि पिऊ जाणार आहे ना, झालो ना जोड.
कोण?
मी आणि तू आम्ही जोडी झाली.
अगं ती आणि दुसरी गोष्ट, ते पिवळी कुठं घाण केली ना तुला तिकडं साफ करायचे पा डॉलर घेतात, डॉलर तिथं, सॉरी दिरम.
मी इथं शिकून जाईन.
हा
पिऊ कुठं घाण नाही करायची हा? नाही नाही म्हणली ती, नाही पुसलं.
हा, पिऊ कुठं घाण नाही करायची. गंध पुसलं का माझं? मग कसं काय पुसणार, मी माझ्या हाताने लावलंय. हा हा, तसं नाही, मागच्या वेळेस हिने लावून दिला होता तो कोणता अख्खा पांगला होता.
म्हणजे रोजच तुम्ही तुमच्या हाताने लावता.
काय आहे ते बरं आहे सांगायचं, हिला फिरायला न्यायचं कुठंच नाही मित्रांनो. सध्या तर कुठं फिरायला घेऊन जायचं नाही अजिबात, कारण की सध्या फिरायला पैसे लागतात आणि ते पैसे आमच्याकडे नाही आहे. खूप वाईट वाटतंय. तरी तशी म्हणली मूवी की माझ्याकडे आहे पंधरा वीस हजार रुपये.
ह्यांना आहे ना, ह्यांना स्वतःला फिरायला जायला पैसे असतात, मला फिरायला न्यायला नसतात कधीच.
भूमी, काय फिरायचं तुला अजून सांग, तुझी इच्छा सांग.
कळलं? नाही फिरायचं, जावं. नाही फिरायचं मला, नाही नेलं. तुम्हाला काय वाटतं, तुम्ही नाही नेलं तर मी जाणार? मी नाही गेले ना महिन्याभरात दुबईला, सांगा तुम्हाला.
हम्म. आदित्य भाऊ गेला वाटतं. शेट मस्तपैकी आवरून बिवरून निघून जातात. हा, अगं तुझ्याकडून काही नाही तुटत सांग.
मुकुट तुटला हो. मी नाही तोडला, माझ्याकडून नाही तुटला, इथं तुटलेलं होतं.
हम्म. पाहिलं ना, बसल्या बसल्या क्लिप तोडून टाकला बाईने.
माझ्याकडून नाही तुटलाय, मम्मींचा होता
हा, अगं भूमी
ते पण, मम्मींचा होता, आवडता क्लिप होता मम्मींचा.
अजिबात नाही. आज मस्तपैकी स्वयंपाक काय बनवलाय तुम्ही?
मसूरची भाजी, चपाती, भात, पनीरची भुर्जी.
हम्म. हम्म. ओ नो, अजून
अजून काय खायचंय तुम्हाला अजून? बाय.
एवढंच आहे.
हा फिरायला जा गेले नाही एकटे.
अगं तिथं फिरायला गेलो तर आम्ही लय भारी भारी खाल्लं माहिती आहे का?
हे भगवान, काय करतात ते मला.
हां, पनीरची भाजी, सोयाबीन चिल्ली, त्याच्यानंतर अगं इतकं भारी इतकं भारी डोंगर होतं ना साईडने.
ढोलकीच्या तालावर घुंगरांच्या बोलावर
हम्म? तुम्ही तुझी हिंदी तुझी हिंदी ऐकायची आज चल सर्वांना.
मी नाचते. मला काहीच नाही बोलायचंय तुमच्यासोबत.
अगं ऐकायची.
मी सगळ्यांना ऐकवण नंतर माझा सेपरेट ब्लॉग काढून. मला तुमच्यासमोर काहीच नाही बोल, मला तुमच्याशी नाही बोलायचंय.
हम्म.
जा ना, मला बोलू नका माझ्याशी. हा जेवायला देणार नाही तुम्हाला सांगते.
हम्म. हा, तर मित्रांनो आम्ही मस्तपैकी ना आज नाही तर उद्या एक कम्युनिटी पोस्ट सोडणार आहे.
हा
गरम झाले पाहिलं ना लय. कम्युनिटी पोस्ट सोडणार आहे, आजच सोडन.
तर त्या कम्युनिटी पोस्टमध्ये ना तुम्ही एक व्हिडिओ बनवून पाठवा. म्हणजे व्हिडिओ कसा माहिती आहे का, मी तुम्हाला विचारणार तिथं काय करायचं आहे आणि व्हिडिओ कुठे टाकायचा माहिती आहे का, इंस्टाग्रामला संदीप वाकचौरे शहाऐंशी डबल झिरो ही माझी आय डीचं नाव आहे. भूमीला नाही, भूमीला टाकलं तरी चालेल, फक्त एक क्लिप बनवून टाका, तुमची कमेंट आम्ही तिथे घेऊ आणि तुम्हाला पण एका साईडला असं व्हिडिओमध्ये ठेवू. एकदम मस्त असं विचारा ना, काहीतरी युनिक आहे हो, हे नवीन आहे.
हा झालं झालं I D promotion, माझं पण करून द्या.
हां कोणाचं पळ तुझा I D कशाला?
माझा पण I D आहे बरं का, ऑफिशियल भूमी, तिथे ते, ते पण माझं इंस्टाग्राम I D, त्याला जाऊन पण फॉलो करा बरं का.
नाही नाही, हिच्या आय डीला नका फॉलो करू. हां अजिबात फॉलो बिलो करायचं नाही. तुझ्या आयडीला काय करायचं फॉलो करून? हां
यांच्या आय डीला फॉलो केलेल्यांनी अनफॉलो करून टाका. हा
हा का नाही, तुझं नाही ऐकणार पब्लिक. कमेंट ठोको, ऐसा करोगे क्या आप? नाही करोगे, मला मला माहिती आहे तुम्ही नाही करणार. भूमिशेला करशाल ना? पहिलं हा म्हणले, हा म्हणले,
जा बरं का, मला तुमच्याशी बोलायचं नाही, क्लिप घालले तुम्ही डोक्यात.
हा आता डायरेक्ट तुझ्या याला अनफॉलो करून टाकणार. भूमी पण बघ ना, च- किती वीस दिवसात किती नाही तीन महिन्याच्या आत तुझे किती झाले फॉलोअर्स? चाळीस हजार होत आले आहे ना.
हम्म.
म्हणजे लेडीजचे फॉलोअर्स लवकर वाढतात तो, हे खरं आहे, हे खरं आहे, नाही हे खरं आहे.
असं काही नाही, असं काही नाही. भूमी भूमी आहे, भूमिका भूमिका आहे.
हा असं आहे का? मग आज तुझे हजार फॉलोअर्स कमी झाले, मग काय करशील? <laughs>
असं काही केलं तुम्ही तर मी सांगेन तुम्हाला.
अगं असं नाही, पब्लिक नाही हो, नका हो, लय कष्ट घेतले तेवढे फॉलोअर्स वाढवायला आणि व्हिडिओ काढायला पण.
जा,
तर मित्रांनो असं कोणी करू पण नका.
असं कोणी करणारच नाहीये, तुम्ही सांगू नका, असं कोणीच करणार नाहीये.
नाही असं म्हणलं का मी फक्त.
असं म्हणले तरी होणार नाहीये, तुम्ही सांगू नका.
हां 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 मग आज काय खायचं?
हा हा जा ना.
मित्रांनो खरं म्हणजे मला खूप वाईट वाटतं ते, तुम्ही पण बघतात का अनिकेत?
मसूरची भाजी आणि चपाती खा.
अनिकेत आज काय खायचं तुला?
आज मसूरची भाजी आणि चपाती केली होती, इतकी सुंदर होती ना का मी किती खाल्ली असती, पण आता तुम्हाला थोडं पण देणार, आता काहीच नाही देणार, आता काहीच देणार नाही,
अनिकेत आज काय खायचं तुम्हाला? अनिकेत इतकी मजा आहे ना त्या अनिकेतची, साला अनिकेत लय मजा करतो तू भावा. नाहीतर आमची काय आहे, हाय डाळ भात मटकी, त्यानंतर शेपूची भाजी, शेपूची भाजी पन्नास रुपये.
आणि तेवढं पण देणार नाही.
आईला काय अनिकेत खातो भावा तू. वहिनी तुम्हाला दुसरी बहीण नव्हती का अजून एक? सांगायचं तेव्हा तुम्ही अनिकेत म्हणून नव्हते आले हो राव. त्यावेळेस असतं तर माझी पण मजा असते. संदीप काय खायचं तुला? संदीप बाजीराव काय मस्तानी. मग लगेच संदीप आगा, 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 आगा. ये मी काय नाही मस्तानी मस्तानी खायचं.
बाजीराव मस्तानी नसतं ते, तुम्हाला येत नाही, तुम्हाला नावं पण माहित नाही. शांत बसा, शांत बसा, शांत बसा, सांगते तुम्हाला, बोलायचं नाही काही.
किती मस्त हा. लय परत अनिकेतची बायको म्हणते, अनिकेत काय खायचं? काजू कतली. लगेच सुंदर राती चंदेरी राती, लगेच खटखट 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 खट घे.
अनिकेत खुश ना राव. पण आमचं काय गुर्र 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 संपलं.
आज तेवढं दिलं, तेवढं पण देणार
ते पण नाही. आणि झालं लईच झालं तर शेपूची भाजी आणि मेथीची भाजी, कांदा पात, मिरच्या, कोथिंबीर एवढं टाकून खायचं, बाकी काहीच नाही शेट, काहीच येत नाही राव. अनिकेत मजा आहे तुझी भावा, एक नंबर. येतो थांब, काहीतरी जेवायला बोलव मला, मी पण येतो, डबा बिब्बा घेऊन येतो मस्तपैकी मोठा. पाय अनिकेतची मजा भूमी.
सगळं ऐकू राहिली मी.
हां
ठीक आहे ना, सगळं रेकॉर्ड करून घेतलंय मी.
शिट, अनिकेत सारखी मजा
ठीक आहे,
कोणीच नाही करू शकत जेवणाच्या बाबतीत. चला मित्रांनो बघू आता एखादी कोणती सुगरण बायको भेटली तर.
जेवढं आहे तेवढं दिलं ना आज तर मी पण.
हा जेवण वगैरे एकदम मस्त बनवाय, नवीन नवीन काहीतरी खायचंय.
लय दोन बायका दोन बायका दोन बायका चाललंय ना, दुसरी बायको दुसरी दुसरी.
मी तीन करीन बायका. हा एवढा हँडसम बॉय मी. आ
डायटिंग चालू आहे. तुम्हाला काय काय खायचंय? ओट्स मध्ये पाणी टाकून खाणार आहेत आता मी देणार आहे तुम्हाला.
गप, काय पण नको सांगू. हा
ओट्स मध्ये पाणी टाकून खाणार आहेत हे, आणि ह्यांना हे असं चटपट खायचंय. हे कमी व्हायच्या आधी, असं कमी व्हायच्या आधी ते अनिकेत वाढेल.
अनिकेत भावा तू जी मजा करतोय ना शेट, आमच्या घर मी जास्त करू ना, मला कधी स्वयंपाक नाही आवडला ना भावा, तुला एक सांगतो अनिकेत, अनिकेत ऐकतोय ना तू, मी सांगतोय तुला, मला कधी असं वाटलं ना की आहे ना मग मी तुझी व्हिडिओ बघतो बरं का, थोडं तोंडाला पाणी येतं, पण काय करणार, पापलेट चायला माझ्या बायकोला पापलेट पण धुता येत नाही अजून. अनिकेत भावा काय केलं होतं तू, लय पुण्य केले भावा.
मी शुद्ध
आ की भावा काय वहिनी काय स्वयंपाक बनवतात, वहिनीला बहीण आहे काय कधी सांग. आता आता घातली ना चव मी, बोलले अनिकेत भाऊ रडू नको भूमी, जाऊ दे जाऊ दे, मनावर घेऊ नको काही गोष्टी. अनिकेत अनिकेत राहिला, अनिकेतची बायको अनिकेतची बायको राहिली, दुसरं काही नाही.
मी जर चव घालवायला घेतली ना तुमची.
बघ ना कसं बघ, असं येतं बरं का, थांब मी मी आलो बरं का असं.
मला काय नाही करायचं.
अनिकेत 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 काय म्हणतो माहिती आहे का, सोनपापडी. लगेच अनिकेत सोनपापडी, असा गुलकंद एकदम भारी असतो, सोनपापडी लय भारी येडे. लगेच मग वहिनी साहेब खत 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 खत.
अनिकेत दादा आहे ना, ऐकून घ्या.
अनिकेत भावा त्याच्या मागे तुझे कष्ट लय आहे, हे खरं आहे. आखी एडिटिंग तू करतो, फक्त तुला कायला मग काय वहिनी काय स्वयंपाक बनवते राव इथं.
अनिकेत आ अनिकेत दादा अनिकेत दादा फिरायला नेतो वहिनीला, कळलं का?
हा हा तर मित्रांनो तुम्ही सांगा, एक सांगतो तुम्हाला, अनिकेतनी अनिकेतची बायको एवढ्या भारी खाल्ल्यानंतर मग तोंडाला एकदम चव आल्यानंतर मग बायकोला फिरायला लांब घेऊन जाणारच ना.
हा. हम्म.
काय म्हणू राहिले मगापासून? हा हा सांगा, काय म्हणू राहिले, काय म्हणू राहिले?
अनिकेत.
कराटे करायचे तुम्हाला?
अनिकेत, ए भूमी, लागन, गप लागन हा.
परत हा थांबा ना, त्या अनिकेत दादाशी कॉन्टॅक्ट करणार आहे मी आणि सांगणार आहे त्या अनिकेत दादाला, तू मोहिनीला फिरायला घेऊन जातो का नाही हे आमच्या आहोंना जरा सांग.
हम्म. काय सांगणार आहे? काय? हम्म. चला मित्रांनो, जाऊ दे, मजा ती मजा अनिकेत भाऊची. एक आपल्याला लागते बरं का. तर चला, हा व्हिडिओ आहे ना, ए भूमी बघ इथं कॅमेरा आलो राहिला. हा व्हिडिओ आहे ना इथं स्टॉप करून टाकतो, नाही तर अनिकेत माझ्या अंग होईना आता. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करायचं अजिबात विसरू नका. चला मग, बाय बाय. तुम्ही बाय कर, चल.
बाय.